तर या मित्रांनो, खायला माझी रेसिपी कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्रायबर, कमेंटमध्ये सांगा. याच्यात पापड ठेवू. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर माझी रेसिपी आहे आज वाळल्या पोळ्याचे कुटके. त्याला वाळवून टाकायचे थोडेसे उन्हामध्ये हलक्या आणि त्याच्या चुरमा बनवायचा मिक्सरमध्ये बारीक करून. त्याच्यासोबत आपण पापड पण तळणार आलूचे. तर बघा रेसिपी. तर ह्या होत्या पोळ्या, त्याला मी एक ऊन दाखवली आणि याला वाळू टाकल्या होत्या. ह्या थोड्याशा अशा कडक प्रकारच्या झाल्या आहेत. आता याला बारीक करून टाकू. चला तर मग बारीक करू. अशा प्रकारे पहिले जाड्या जाड्या करून घ्यायच्या आणि याला मग मिक्सरमध्ये काढून टाकायचं. बघा, हे मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकून देऊ आणि बारीक असं रव्यासारखं करून टाकू. मी कुटक्यासोबत खायला पापड तळ तळून टाकणार आहे. आलूचे आहेत पापड, याला थोडेसे तळून टाकून म्हणजे खायला साधे नुसते खायला चांगले वाटते. बघा, तर हे आलूचे आहे, याची रेसिपी तुम्हाला सांगणार. हे पापड उपासाला वगैरे चालतात. तर अशा प्रकारे हे मिक्सरमधून काढून टाकले आहेत बारीक चुरा पोळ्याचा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टमाटर, गोडलिंबचे पानं, दोन तीन मिरच्या, मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, धनिया पावडर, मोहरी आणि जिरे. तर बघा रेसिपी. तेल गरम झाला आहे, याच्यामध्ये ते पापड तळून काढले होते आलूचे. आता तेल गरम झाला आहे, याच्यामध्ये मोहरी टाकू, जिरं, मिरच्या टाकून कांदे, त्याच्यात हळद टाकली कांद्यामध्ये की कांदे लवकर होतात. गोडलिंबचे पाने, मसाले. मसाले होऊ देणार थोडेसे तेलामध्ये. टमाटर, आपल्या घरी जर पोळ्या वाचल्या तर आपण अशाच प्रकारे हा नाश्ता बनवायचा. खायला एकदम टेस्टी वाटते आणि लहान मुलं जर पोळ्या खात नसेल तर हा पदार्थ बनवून पहा, तर खाण्यात खूपच छान वाटते. छोटे मुलं आवडीने खातील. हे झालं आहे. आता ह्या पोळ्याचा चुरा टाकून देऊ.
याला होऊ देऊ थोडंसं. ब बघा दिसायला किती सुंदर असं दिसत आहे. आणि झटपट असा होतोय. आता याच्यानंतर पोळ्या वाचल्या तर बिलकुल फेकायच्या नाही, तर ही रेसिपी करून बघायची. तर या मग खायला नाश्ता.